नमस्कार मंडळी, मराठी कथाकथन चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. एकदा वैकुंठ धामामध्ये भगवान विष्णूंची भेट घेण्यासाठी नारद मुनी त्या ठिकाणी गेले बघा. आणि नारद मुनींनी भगवान विष्णूला विचारलं, देवा, या पृथ्वी तलावरती या सृष्टीमध्ये तुमचे लाखो भक्त आहेत, अनेक भक्त आहेत, परंतु तुमचे भक्त गरीब का बरं? तुमची सेवा मनापासून करतात, परंतु तुमचे भक्त गरीब का? हो, त्यावेळेला भगवंतानी उत्तर दिलं नारदाला, नारदा, माझी लीला ही कुणालाही कळणार नाही, परंतु देवा असं का बरं? नारद विचारू लागले. आणि त्यावेळेला बघ नारद मुनी आणि अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णू सृष्टी लोकामध्ये खाली आले, मनुष्य लोकामध्ये. एक अतिश्रीमंत व्यापारी, सोन्याचा व्यापारी, त्याच्या घरी गेले आणि दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवताच त्या व्यापाऱ्यानं दोन्ही साधूंना पाहिलं. साधू तर बलदंड दिसतात. व्यापारी काय बोलतोय बघा की, अरे बाबा, तुम्ही दरवाजा का वाजवताय? नारद मुनी जे वेशात होते साधूच्या, त्यांनी सांगितलं की बाबा रे, आम्हाला भरपूर भूक लागली, तुम्ही काहीतरी आम्हाला खायला द्या. त्यावेळेला तो उद्धट व्यापारी म्हणला, अरे बाबा, तुम्ही तर मजबूत दिसताय ताकदीनं, काम करा, पोट भरा, नाही तर कुठेतरी हॉटेलमध्ये जा, माझ्याकडे कशाला आलायस? आणि धाडकन घराचा दरवाजा लावून टाकला. त्यावेळेला नारदानं भगवंताला विचारलं, देवा, का रे बाबा, किती उद्धट माणूस आहे, ह्याला शाप देऊन टाका तुम्ही, ह्या पुढच्या जन्मात भिकारी बनला असा शाप द्या. अहो, त्यावेळेला भगवंतांनी नारदाला सांगितलं, नारदा, मी त्याला असा शाप देणार नाही, आता म्हणजे अजून संपत्ती त्याच्या घरात येईल, वरदान दिलं त्याला. असं म्हणले देवाला, देवा असं का बरं, हा तर उद्धट आहे, पण तुम्ही शाप त्याला तर अतिश्रीमंत होईल असा का दिला? त्यावेळेला भगवंताने सांगितलं की नारदा, हा शेवटपर्यंत संपत्तीचाच विचार करत राहील आणि असा विचार करता करता तो मरून जाईल आणि त्याच्या आधी त्याची ही संपत्ती सगळी लुटली जाईल, तिजोरी मोकळी होईल आणि तो नरकात जाईल. असं म्हणून देव आणि नारद पुढं सरळ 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 चालत चालले बघा. त्याच वेळेला त्यांना झोपडी लागते. गरीब स्त्री त्या ठिकाणी राहत होती, म्हातारी वयस्क होती. तिच्या घरी गेले. ती भगवंताची भक्त होती, पांडुरंगाची. बाहेर आली आणि भक्ताक्षणी साधूंच्या पाया पडली. साधूंचं पाय धुतलं पाण्यानं. साधू महाराज बसा, तुमचे पाय माझ्या गरीबाच्या घराला लागले. बसले. देवा, माझ्याकडे तुम्हाला जेवणासाठी काय नाही, फक्त दूध मिळेल, कारण माझ्या घरी फक्त गाय हीच माझी संपत्ती आहे. आणि त्यावेळी बघा नारद मुनीला भगवंताला दूध दिलं. बघा या दोन्ही वेशात जे आले ते साधू म्हणून यांना दूध दिलं, दूध प्यायले आणि त्या ठिकाणाहून निघाले. त्यावेळेला नारद मुनी म्हणाले, देवा, तुम्ही या म्हाताऱ्या स्त्रीला चांगलं वरदान द्या, ती श्रीमंत बनल असं वरदान द्या. त्यावेळेला बघा भगवंत बोलले, तसं नाही नारदा, तिची गाय मरल. नारद म्हणाले, देवा असं का बरं, ही तर तुमची भक्त आहे. भगवंताने सांगितलं, नारदा, ही जी गाय जर मेली नाही तर ह्या म्हातारीचा मृत्यू जवळ आलाय. मृत्यू समय त्या गायीचा विचार करील की मी मेल्यानंतर माझ्या गायीचं कसं होणार, तिला कसाही तर कोण घेऊन जाणार नाही. जर गाय आधी मेली तर ती गायीचा विचार करणार नाही, ती माझा विचार करेल, भगवंताच्या स्मरणात सदैव राहील, वैकुंठधामी जाईल. बघा वैकुंठात जाईल, मोक्ष प्राप्ती मिळेल तिला. आणि जर तिने गायीचा विचार केला आधी तर गायीची योनी प्राप्त होईल. म्हणून बांधवांनो, विचार करा की संपत्तीचा विचार न करता भगवंताचं नामस्मरण सदैव चालू ठेवा. शेवटच्या क्षणी जर भगवंताचं नामस्मरण केलं ना तर मोक्ष प्राप्ती मिळते, तीळ मात्र शंका आहे. आपल्याला ही गोष्ट आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.